NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
उरुळीकांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या 20 वर्षीय तरुणीचा मृतदेह सापडला होता. हा खुनाचा प्रकार स्थानिक गुन्हे शाखा आणि उरुळीकांचन पोलिसांनी संयुक्तरित्या उघडकीस आणत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. तरुणीने अत्याचारास विरोध केल्याने रागाच्या भरात आरोपीने तिचा खून केल्याचे उघडकीस आले. दिनेश पाटोळे असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी सांगितले की दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी उरुळी कांचन नायगाव रस्त्यावरील प्रयागधाम हॉस्पिटलजवळ एका तरुणीचा मृतदेह आढळला होता. मृतदेहाजवळ मोबाईल फोन, चप्पल आणि सॅक सापडली होती. डोक्यात गंभीर जखम झाल्याचे दिसून येत होते. तपासात हा मृतदेह पूनम ठाकूर हिचा असल्याचे उघड झाले. या प्रकरणी तरुणीचा भाऊ मनीष ठाकूर यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा नोंदवण्यात आला होता. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली 4 तपास पथके गठीत करण्यात आली. सुमारे 60 ते 70 CCTV footage तपासले गेले आणि 200 ते 250 लोकांचे जबाब घेण्यात आले. तपासात CCTV फुटेजमधून संशयित व्यक्ती मोटारसायकलवरून घटनास्थळी जाताना आढळली. संशयिताची ओळख पटताच त्यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीने सांगितले की मयत तरुणी ही पायी जात असताना त्याने तिच्याकडे अशोभनीय मागणी केली. मात्र तिने विरोध केल्याने रागाच्या भरात तिच्या डोक्यात दगड मारून खून केला. आरोपीकडून गुन्ह्यात वापरले गेलेली स्प्लेंडर मोटारसायकल जप्त करण्यात आली. न्यायालयाने त्याला 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.